नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक शाखा अकोला येथे महात्मा फुले जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना सतराशे एक अकोला शाखा महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ चतुर्थ श्रेणी सहकारी पतसंस्था अकोला व महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेच्या कार्यालयात जानकी अपार्टमेंट टी पाच दुर्गा चौक अकोला येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्रजी चौखंडे पारेषण, मुख्य उपस्थित जावेद खान, मेहमूद खान, एच टी वसू साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण चोपडे, सचिन केतकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. यावेळी संस्थेच्या व्यवस्थापक सुनील झेड गवई यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी आपल्या भाषणातून माहिती सांगितली. यावेळी जावेद खान, मेहमूद खान, सचिन केतकर, महेश तपिले, धनराज हिवरे, अनंत पालखडे, सुनील झेड गवई, प्रमोद शुक्ला, जगलू वानखडे, अशोक सपकाळ, भूषण सुळे, लोकमाभाई, मधुकर चपटे, योगेश कोकदे सह बहुसंख्येने पदाधिकारी व सभासद वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील झेड गवई यांनी केले व आभार प्रदर्शन प्रमोद शुक्ला यांनी केले होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.